नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अप्पर पोलीस अधीक्षकपदी बदेली चंद्रकांत रेड्डी यांची नियुक्ती. अकोला पोलीस दलाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी बदेली चंद्रकांत रेड्डी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी सोमवार 14 जुलै रोजी पदभार स्वीकारला आहे. यावेळी त्यांचे अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्वागत केले. तसेच मावळते अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांना निरोप देण्यात आला. दरम्यान राज्याच्या गृह विभागाने अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांची गोंदिया येथे बदली केली आहे. तसेच त्यांच्या रिक्त जागेवर लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर कार्यरत बदेली चंद्रकांत रेड्डी यांची बदली अकोला पोलीस दलात केली आहे. त्या अनुषंगाने बदेली चंद्रकांत रेड्डी यांनी त्यांचा पदभार स्वीकारला आहे. यावेळी पोलीस अधीक्षक चांडक यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके आदींनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले.
आभार पण व्यक्त करतो. सेकंड, जे पूर्ण म्हणजे आता जवळपास 1.5-2 महिने झालेले आहे, तर हे कालामध्ये आपली जे काही कार्यपद्धती बघितलेली आहे, खूप म्हणजे जसं सतीशनी सांगितलं की आपण मायन्यूटली सर्व गोष्टी बघतात आणि प्रत्येक जे काही गोष्टी आहे ते आपण एकदा म्हणजे रायटिंगमध्ये पण घेतात. हे पण मला छान वाटलं. जेव्हा आपण कावडचे बंदोबस्तमध्ये जेव्हा आपण म्हणजे पाणीसाठी गेलो होतो, त्याच्यानंतर म्हणजे मी फक्त.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.